प्रभाग क्रमांक चार मधील कृपाल आश्रम परिसर, मिस्किन नगर येथे पावसाचे पाणी रस्त्यावर साचत असल्यामुळे दुर्गंधी आणि अस्वच्छतेची समस्या निर्माण झाली आहे. या परिस्थितीत नागरिकांना पाण्यातून वाट काढणे मुश्किल झाले असल्यामुळे येथील नागरिकांनी माजी नगरसेवक योगीराज गाडे यांच्याकडे याबाबत तक्रार केली. योगीराज गाडे यांनी तात्काळ या परिसराला भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि आयुक्तांना पत्र लिहून या समस्येचे निराकरण करण्याची मागणी केली. मनपाच्या ढिसाळ नियोजनामुळे नागरिक मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित राहत असून प्रशासकीय नियोजन पूर्णतः कोलमडले आहे. विशेषतः महापालिकेत प्रशासक राज असल्यामुळे महानगरपालिका आणि आयुक्त यांनी जबाबदारी पार पाडत या समस्या सोडवाव्यात अशी मागणी गाडे यांनी केली. तसेच एका पावसात जर पाणी रस्त्यावर साचत असेल तर पुढील मोठ्या पावसात कसे होईल असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर दर पावसाळ्यात नगरकरांचे भयंकर हाल होतात. खास करून जे वाढतं शहर आहे, मध्य शहरात असो किंवा उपनगरात असो, इथं नागरिकांचे पावसाळ्यात भरपूर हाल होतात. त्याचं कारण असं आहे की नव्वद सालापासून जे टाउन प्लॅनिंगनी काम केलेलं आहे नगर शहरात, त्यांनी नाले ओढे ठेवले नाहीत, नैसर्गिक नाले ओढे बुजून टाकलेले आहेत. यासाठी आम्ही अनेक वर्षापासून आवाज उठवलेला आहे. महासभेत असन, आयुक्तांच्या दालनात असन, महापौरांच्या वतीने असन, अनेक ठिकाणी नगरसेवकांनी आम्ही आवाज उठवलेला आहे. एवढंच नाही तर पंत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कार्यालयाला देखील मी ह्या नाले ओढ्यांची परिस्थिती दोन हजार एकोणीस वीस साली तक्रार केली होती. त्या तक्रारीचं देखील महापालिकेने पंतप्रधान कार्यालयाला त्यावेळेस खोटं माहिती दिली की यांची समस्या आम्ही मिटवली आहे, समस्या दूर केली आहे, नागरिकांचं समाधान केलं आहे, असं त्यांनी खोटी माहिती वरती दिली. म्हणजे महापालिकेचे कारभार बघा आपण कसा आहे की हे पंतप्रधान कार्यालयाला खोटी माहिती देतात, तर नागरिक, नगरसेवक, महापौर, आमदार, खासदार हे तर लांबचे राहिले. आणि म्हणून आयुक्त म्हणून त्यांना भरपूर अधिकार आहेत, ते नियमाने या महापालिकेचे लीडर आहेत, त्यांच्या हातात पॉवर आहेत, त्यांनी ठरवलं तर हे समस्या दूर होतील. पण हे अधिकारी लोक त्यांचा जो अधिकार आहे ते वापरत नाही. त्याच्यामुळं आता असा प्रश्न आला की एक मोठं तिथं आंदोलनच करायची वेळ आली किंवा तिथंच मुक्काम करून आंदोलन करायची जोपर्यंत हे समस्या मिटत नाही. कारण की दरवर्षी त्याच त्याच समस्या नागरिकांच्या त्याच त्याच आम्ही घेऊन जायचं. हे काय ते रिपीट मोडलं तर पावसाळा आले की ती समस्या होतात, पावसाळा आले की ती समस्या होतात. म्हणून आज आम्ही देखील वॉर्डात गेलतो पाणी पा करायला, नागरिकांची तक्रार आल्यावर तिथं पाणी साठतं, लोकांना त्याच्यातून जाण्या वाट काढणं मुश्किल आहे. तिथं पावसाच्या पाण्यासोबत अनेक दुर्गंधी येते. एकतर नगर शहरात कचऱ्याचं स कचऱ्याचं स संकलन होत नाही आहे, कचरा वेळेवर उचलला जात नाही, कचरा गाड्या येत नाही आहे. ह्यो कचरा सगळा रस्त्यावर आहे आणि पाऊस आला की हा रस्ता देखील नागरिकांच्या घरात, रस्त्यांवर सगळीकडे पसरतोय. त्याच्यामुळे दुर्गंधी, अस्वच्छता, नागरिकांच्या आरोग्यास धोका, डास, सगळं वा समस्या वाढू राहिल्यात. आणि आता आपण पाहिलं तर प्रशासक राज आहे महापालिकेत, तर महापालिका काय करते या सगळ्यांसाठी? म्हणून आयुक्तांनी आणि उपायुक्तांनी, अधिकाऱ्यांनी ना ए सी कॅबिनमध्ये त्यांनी रस्त्यावर उतरून नागरिकांशी संवाद साध साधला पाहिजे, समस्या जाणल्या पाहिजे. कारण की हे महासभा, स्टँडिंग कमिटी सगळे सगळे हेच चालवत आहेत ना सध्या अधिकारी, हे हेच अधिकार आहेत, यांच्याकडेच अधिकार आहेत. जर तुम्ही ए सी कॅबिनमध्ये बसून जर तिथं सह्या करत असतील किंवा डिसिजन घेत असतील नाग नगर शहराचे, तर कसं काय शक्य होईल? यांनी कमीत कमी आठवड्यात दोन तीन दिवस नागरिकांमध्ये फिरलं पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे आणि आयुक्त उपायुक्त हे रस्त्यावर दिसले पाहिजे. कारण की आता लोकप्रतिनिधी नाही आहेत, जनतेचं जे समस्या आहेत ते ऐकून घेतल्या पाहिजे. ठीक आहे, आम्ही माजी नगरसेवक म्हणून आम्ही ऐकतो, आम्ही आमच्या पद्धतीने सोडायचा प्रयत्नही करतो, पण आमच्या हातात जर यांचे अधिकार दिले तर आम्ही त्याच्यावर ठोस उपाय घेऊ शकतो. पण हे खरं हे सगळे अधिकार, जे निर्णय घ्यायचे अधिकार सगळे अधिकाऱ्यांच्या हातात असल्यामुळं त्यांच्याकडं मोठी समस्या आहे आणि ते, ते शासनाचा पगार देखील घेत आहेत. हे टॅक्स पेयर्सचाच पैसा आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा पगार घेतात तर त्या हिशोबाने काम देखील केलं पाहिजे. पण आणि आता जर आम्ही ह्या समस्या नाही सुटल्या तर या अधिकाऱ्यांच्या आम्ही वरतीच चौकशा लावणार आहेत, एवढं आम्ही सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.